नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. आज आपण पुन्हा एकदा एक मुलाखत तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहे, पण ती मुलाखत एका माणसाची नसून जोडीची आहे. मित्र आहेत दोन, मुकेश आणि शलाक. तर हे काय आहेत, त्याच्याबद्दल ते स्वतः थोडी माहिती सांगतील. मला जी माहिती आणि फीडबॅक मिळाला त्याप्रमाणे मुकेश पवार जे आहेत ना, ते महानगरपालिकेमधले एक अधिकारी आहेत, सिव्हिल डिपार्टमेंटमधले, बांधकाम विभागामधले. आणि त्यांचे मित्र जे आहे, म्हणजे अगदी शाळेतला मित्र तो आहे, दोघंही पुणेकर आहेत. दुसरा मित्र जो आहे ते शलाक म्हणून आहे. शलाक देशपांडे हे जे आहेत, आता सध्या त्यांचं वास्तव्य हे साता समुद्रापलीकडे आहेत. तर ते त्यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. पण आज ते TV10वर काय आहे हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. मित्रांनो, आपण भारतीय जो आहोत, आपले दोन शौक आहेत, एक म्हणजे बॉलिवूड आणि दुसरं म्हणजे क्रिकेट. तर बॉलिवूडची जी गाणी आणि गाण्याचा शौक तर पूर्ण जगामध्ये सुद्धा असू शकतो, पण जे भारतामध्ये, maharashtra मध्ये आणि आता विशेष करून पुण्यामध्ये गाण्यावर प्रेम करणारे नुसती माणसं नाही तर वेड्यासारखं प्रेम करणारी माणसं आहेत. तर अशा ह्या सर्व माणसांसाठी ह्या दोघांनी एक नवीन उपक्रम चालू केला आहे. तो काय उपक्रम आहे आणि तो कधीपासून करतात आणि तो कितीपर्यंत पुढे नेलेला आहे याच्याबद्दलची माहिती त्यांच्या तोंडूनच आपण ऐकणार आहोत. चला आता आपण त्यांना भेटूया. तर सर्वात प्रथम आमचे हे मित्र आहेत मुकेश पवार, यांची मी ओळख करून देतो. म्हणजे अगोदर मुकेश पवारांची ओळख करून देतो ह्यासाठी की महानगरपालिका म्हणलं ना तर तो एक कोरडा प्रदेश आहे, तिथं काही क्रिएटिव्हिटी नाही, फक्त अतिक्रमण काय झाले ते पाडा, दंड लावा आणि पैसे कमवा असा विषय असतो. पण या व्यक्तीनं ही व्यक्ती मला महानगरपालिकेमध्ये अगदी योगायोगानं सापडली मी असं म्हणेन. तर ही व्यक्ती अशी आहे की त्यांनी कला जपलेली आहे. या व्यक्तीला बरेच पैलूही आहेत, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलणार आहोत. त्याच्या अगोदर मी तुम्हाला हेही सांगेन म्हणजे की ह्यांनी जे उपक्रम राबवला आहे त्याचं एक वर्धापन दिन सुद्धा होणार आहे, त्याच्याबद्दल सुद्धा माहिती आम्ही तुम्हाला देणार आहे. पण आजचा विशेष जे आहे ते आमचे दुसरे मित्र आहेत, हे आहेत आमचे शलाक देशपांडे.
नमस्कार.
यांचं असं आहे की मी आता सांगितलं की साता समुद्र पलीकडे त्यांचं वास्तव्य आहे, लंडन, इंग्लंड, हां UKमध्ये आहेत.
लंडनला, येस, UKमध्ये असतो.
तर ह्यांची उद्या हे पुण्यामध्ये आलेले आहेत, मला वाटते वर्षाने एकदा दोनदा एखादे येत असावेत. तर आता ते आलेले आहेत आणि विशेष करून उद्या त्यांना फ्लाईट आहे, त्यांना जायचं आहे, त्यामुळे यांची आम्ही अगोदर बाईट घेणार आहेत.
बरोबर
आपल्याला हे आपले आता सध्या पुणेकरच आहेत आणि हे आपल्याला भेटू शकतील.
बरोबर,
तर मी डायरेक्टली माझ्या प्रश्नांवर येतो की
अगदी अगदी.
मी माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपवर साहेबांनी मला घेतलं आणि तिथे मला असं कळालं, मुकेश अलाक, मुकेश अलाक. मित्रांनो, नीट ऐकून घ्या, मुकेश अलाक काय आहे हे मुकेश अलाक?
मुकेश शलाक. आता ह्या गोष्टीची सुरुवात साधारण 8 वर्षापूर्वी झाली आणि तुम्ही जशी ओळख करून देताना म्हणालात, आम्ही बालपणीचे मित्रच आहोत आणि तेव्हाचा शाळेपासूनचा जो काळ होता तो जरा काळ असा होता की ज्याच्यामध्ये रेडिओ सहित पण आपण गाणी एन्जॉय करायचो. आत्ताच्या पद्धतीमध्ये जसं TV, mobile, E मोड यामध्ये तसं नव्हतं.
नक्कीच.
माझी स्वतःची सुद्धा रेडिओची आवड होती आणि मग आमच्या दोघांच्या मध्ये असा विचार विनिमय झाला आणि रादर ह्यांनी तो उचलून धरला मुकेशनी.
बर बर बर
त्याच्याचबरोबर त्यांनी गाण्याचा एक राईटअप, थोडी माहिती त्याच्याबद्दल, गाण्याचे लिरिक्स, त्याचे सगळे शब्द आणि त्याच्याशी रिलेटेड काही फनी फॅक्ट्स असतील तर, आणि एक फोटो द्यायला सुरुवात केली.
अच्छा अच्छा.
त्याच्यावरती आम्ही पुढे डेव्हलप केला, म्हणलं ह्याच्यावरती आपण प्रोग्रेस कसं करू शकू, पुढं कसं जाऊ याच्यामध्ये. तर त्याच्यावरनं असा विचार आला की का आपण त्याच्याबरोबर एक MP3 का देऊ नये, कारण की रेडिओ हा मोबाईलनी जसे बाकी गॅजेट्स हे आता बाद करायला सुरुवात केलेली आहे, घड्याळ हां ऐतिहासिक व्हायला लागलेली आहे, कॅसेट्स, तसा रेडिओही हा आता वर्जवरती आहे, म्हणजे अगदी ऑन the कस्पवरती आहे.
बर. हां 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 ऐतिहासिक झालं ते. हां.
पण मग आम्ही विचार केला की ही एक संधी आहे आपल्याला, अशी गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे की जिथं आपण जर का MP3 पण त्याची घ्यायला लागलो तर लोक त्यांच्या फिंगर टिप्सवरती कधीही ते ऐकू शकतील.
वा,
आणि मग असा तो प्रोग्राम, अशी ती जर्नी होती. मग याला नाव काय द्यायचं, मग आपल्याकडे शंकर जयकिशन आहेत आणि असे भरपूर हे सगळे मोठे महान लोक आहेत.
<laughs> क्या बात है, बढिया बढिया.
हे सागर असतील तर आम्ही त्याचा एक थेंब पण नाही, पण म्हटलं हे कसं फिट करता येईल, तर ते जुळून सगळी त्याचीच ग्रुप आहे म्हणूयात आपण, पण हे असं जुळून आलं की मुकेश आणि शलाक, त्याचं एंडिंगचं नाव आणि माझं स्टार्टिंगचं नाव, असं मिळून ते मुकेश शलाक झालं.
ते पण बर. हां हां. मुकेश अलाक. बर. अच्छा, बर, क्या बात है. हां, बर.
<laughs>
ह्याच्यामध्ये फक्त तुम्ही दोघंच आहात का आणखीन कुणी तुम्हाला मदत करते ह्याच्यामध्ये? काय जे तुम्ही करता ते त्याच्याबद्दल मी सांगेनच तुम्हाला.
राईट.
हां,
यामध्ये नाही, आम्ही दोघंच आहोत.
दोघंच आहात. बर.
येस, आणि ॲज नेम सजेस्ट, ते नावच असं सजेस्ट करतं की आमच्या दोघांची, वेल <laughs> आम्ही फॅसिलिटेटर आहोत असं म्हणूयात आपण, हक्काची प्रॉपर्टी असं नाही, पण येस, हा ह्या उपक्रमामध्ये आम्ही दोघं आहोत.
तुमच्या दोघांची प्रॉपर्टी हक्काची. <laughs>
बाकी काही मित्र आहेत जुळलेले याच्यामध्ये, पण वेळोवेळी कधी मी नव्हतो. आता एक छोटंसं उदाहरण द्यायचं झालं तर जुलै ऑगस्टच्या दरम्यानमध्ये मी
म्हणजे 2024च्या?
बोटीवरती होतो. या 2024 मी क्रूजवरती होतो, जिथं मला बिलकुलच काही कॉन्टॅक्ट नव्हता.
हां, बर, ओके. कॉन्टॅक्ट करता येत नव्हता.
तिथे आम्ही अरेंज तर करून ठेवलेलं होतं, पण काही जर का पुढं मला बोलण्याची गोष्ट आली तर आमचे बाकीचे पण मित्र आहेत जे त्याच्यामध्ये डेफिनेटली मदत करतात.
तोच माझा पुढचा तोच प्रश्न आहे की एक गाणी किती प्रचंड असेल, म्हणजे मला ते माहीत नाही क्वांटिटी, टोटल गाणीची क्वांटिटी किती असेल, तुम्ही ती गाणी कशी सिलेक्ट करता?
येस,
मला जेवढं कळालं त्याप्रमाणे हिंदी आणि मराठी दोन्ही तुम्ही.
दोन
तर मित्रांनो, म्हणजे ह्यांचा जो मुकेश शलाक जे आहे त्याच्या अंतर्गत ते काय करतायत, एक ग्रुप आहे त्याच्यावर ते रोज, एम I right, चुकत असेल तर मला सांगा, ते रोज एक गाणं ते MP3च्या फॉर्मॅटमध्ये, MP3 म्हणजे फक्त ऐकायला मिळतं, बघायला मिळत नाही, तर ते ऐकायला मिळण्याच्या फॉर्मॅटमध्ये ते पाठवतात त्या ग्रुपवर.
ॲब्सोल्युटली ए
आणि त्या गाण्याबद्दल जी काही गमतीशीर घटना असेल त्याच्यामध्ये, म्हणजे ते कुठल्या पिक्चरचं आहे, त्यावेळी काय घडलं, त्यावेळी ते म्हणजे कुणी गायलं, ह्याची जी काय माहिती आहे त्या माहितीसहित हे ते त्या ग्रुपवर ते पाठवतात.
बरोबर,
तर पुढचा माझा तो प्रश्न असा की तुम्ही समजा आज, आता आजचा डिस्क्लोज म्हणजे तुमचं टायमिंग काहीतरी मला उशिरा वगैरे आहे, 12 वाजता असं काहीतरी तुम्ही पाठवता, तर हे टायमिंग
संध्याकाळी आम्ही साधारण 7 ते 8च्या दरम्यान पाठवतो आणि लोक त्यानंतर ऑफिस टाइम नंतर फ्री आलेलं असतात.
बर बर,
रात्री सगळी गाणी निवांतपणे ऐकू शकतात.
अच्छा, हां, म्हणजे संध्याकाळपर्यंत, म्हणजे रात्रीपर्यंत ते, म्हणजे मला तरी मिळत होतं ते रात्री साधा निवांत असं ब्लॉक ब्लॉक यायचं आणि मग ते
आमचं टायमिंग संध्या रात्रीच असतं.
करेक्ट, बरं.
गाणं मला मिळायचं. तर हे गाणं निवडताना, बरं, पहिला प्रश्न हाच आहे त्याच्या अगोदर थोडासा, की कधीपासून सुरू केलं म्हटलं तुम्ही?
या गोष्टीला आता 8 वर्ष झाली आणि तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे 4 दिवसामध्येच आमचा पुढचा 8वा वर्धापन दिन येतोय.
बर, हां, वर्धापन दिन, बर, 8 तारखेला, 8 तारखेला आहे म्हणता तुम्ही, 8 जानेवारीला यांचं हां, हे जे मुकेश शलाक आहे.
सो 8 जानेवारीला, येस, 2016.
हां, तर मित्रांनो, माझा दुसरा प्रश्न हाच आहे की हे तुम्ही कधीपासून सुरू केलेलं आहे? कारण 8वा वर्धापन दिन म्हणजे 8 वर्ष झालेली आहे.
करेक्ट.
तर जसं म्हणजे अगोदर म्हणलेलं आहे आपण, तर ते जे मला तुमच्याकडनं माहिती हवी, तुम्ही सांगा ते.
सो 8 जानेवारी 2025ला 8वा वर्धापन दिन असेल. So if you back calculate that, 2016ला आम्ही हे सुरुवात केली या गोष्टीची.
हां, बर बर,
सो या, आणि हे अखंडितपणे गेली 8 वर्ष
हां,
आम्ही हे देण्याचा प्रयत्न करतोय आणि फक्त भारतामध्येच नाही तर ईस्ट टू वेस्ट, म्हणजे जपान टू कॅलिफोर्निया US, म्हणजे east coast of sorry west coast of US, so असं सगळं जगभर हे कव्हर केलेले आहेत आणि हे पाठवल्या जाणाऱ्या सगळ्या क्लिप्सचे फॅन्स तिथं आहेत आणि आतुरतेने वाट बघत असतात या गोष्टीसाठीची.
जगभरामध्ये क्या, हां हां, तुम्ही कव्हर केलेला आहे. हां हां, क्या बात आहे.
हो,
नाही, फारच अप्रतिम. आणि म्हणजे त्याची तुमची मेहनतसुद्धा दिसते आहे त्याच्यामध्ये. तुम्ही आता जे म्हटलात की ईस्ट वेस्ट वगैरे जे सगळं सांगितलं, त्याच्यावरनं दुसरा प्रश्न आमचा हाच आहे की आमचं भारत का सोडलं?
आणि तुम्ही लांब गेलेले आहे, पण त्यामुळं काय झालं माहिती आहे का की मित्रांनो, ह्यांची दोस्तीसुद्धा ते देशांवर अडकून राहिले नाहीत, शहरांवर तर बिलकुलच नाही. हे तुम्ही इंग्लंडला आहात, लंडन, ओके.
बरोबर, लंडन.
आणि हे आपले भारतवासी आणि पुणेकर आहेत, पण यांची मैत्री तशीच आहे. तर या इंटरव्ह्यूसाठी सुद्धा आम्ही कधीपासून मागं ठेवून ठेवलं होतं, त्याप्रमाणे शलाक साहेब आले आणि आजचं म्हणजे उद्या फ्लाईट असेल ना, आदल्या दिवशी सुद्धा he is with us.
Yes yes, <laughs>
तर त्याबद्दल सांगा की तुम्हाला म्हणजे बाहेर का गेलात, चांगली गोष्ट आहे, आपल्या झेंडा तिकडे घेऊन गेलेला आहात.
बरोबर. येस येस.
हां बोला सर.
मला ह्याच्यातनं दोन प्रश्न आले असं वाटतंय आणि तुम्ही जो झेंडा तिकडं घेऊन गेलेला आहात, हा, याचं उत्तर मी देणार आहे ह्याच्यामध्ये आणि प्राऊड मोमेंट आहे ती.
हां, गाडला, हां तो जास्त चांगला, बर, हां येस, हां
तर तिकडं का गेलो? तिकडं पहिल्यांदी व्यवसाय आणि नोकरीच्याच निमित्ताने तिथं गेलो पहिल्यांदी. आणि तिथे जाताना असं काही मनात नव्हतं माझ्या की तिथं जाऊन स्थायिकच व्हायचं आहे किंवा पुढं कंटिन्यू माझं लाईफ तिथंच राहील, अशातला भाग नव्हता. पण तिथं गेलो, तिथं नवनवीन गोष्टी मिळत गेल्या, एक्सपोजर मिळत गेलं. काही कंपन्यांची, मी ज्या क्लायंट्सबरोबर काम करायचो त्यांना माझं काम ऑब्व्हियसली आवडलं असणार आहे. <laughs> सो त्यांनी मला ऑफर दिली चांगल्यापैकी आणि ते म्हणले की तुम्हाला जर का इथंच कंटिन्यू करायचं असेल तर पुढचंही तुम्हाला काम इथं आम्ही अलॉट करू.
ग्रीन कार्ड वगैरे सगळं.
येस. असं होता होता मला विजा क्रायटेरिया जो होता तो चेंज होऊन मी HSMP म्हणजे हायली स्किल्ड मायग्रंट्स प्रोग्राममध्ये अप्लाय केला.
हां वा, हां क्या बात है,
I got through it आणि मला तो मिळाला आणि इव्हेंच्युअली सिटिझनशिप पण मिळाली.
क्या बात है, हां
अशी ही सगळी जर्नी आहे. आणि मग त्याच्यानंतर मी पुढं माझा व्यवसाय सुरू केला तिथे.
हां अच्छा,
कॉन्ट्रॅक्टिंग्स आणि काही स्मॉल प्रोजेक्ट्स मी स्वतः घ्यायला लागलो IT सेक्टरमध्ये आणि तिथं आता जम बसवलाय असं मला वाटतं.
वा वा, बर. हां नाही, माझा हा प्रश्न यासाठीच होता की हे जे 2016ला तुम्ही जे चालू केलं मुकेशाला, तुम्ही इंग्लंडला कधी गेलात?
बरं, मी 2004ला इंग्लंडला गेलो. 4ला.
2004ला. 2004ला म्हणजे त्याच्या अगोदर तुम्ही गेला होता आणि त्यानंतर ही कल्पना ऐकली, म्हणजे असं नाही की सुरू झालं नाही झालेलं, आणि तेव्हापासून अखंडित तुम्ही you are in touch with each other जवळजवळ डेली, म्हणजे डेलीच म्हणजे तुम्ही.
बरोबर. हो, त्याच्या अगोदर. बरोबर बरोबर. नाही नाही. बरोबर बरोबर बरोबर
ओके. परत तिथं दिवस तिकडं रात्र ह्याचा थोडासा होत असेल तर तो विषय एक आहे.
बरोबर
तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही मध्य गाठून तुम्ही एक महिना कॉन्टॅक्ट करून ते करत आहात, खूप चांगलं. तर गाण्याचं सुद्धा तुम्ही तिकडनं आणि इकडनं हे जे तुम्ही समीकरण बसवलेलं आहे, it's very good.
बरोबर.
तर कट कर. हां तुम्ही अच्छा तर माझा तो प्रश्न होता की डिस्टन्स डझंट मॅटर, तुमची जी Hobby आहे, जी आवड आहे, आणि तुम्हाला नुसती आवड आहे असं नाही, कदाचित थोडं सिंगिंग करणार असाल, काही का असं आमच्या प्रेक्षकांना तुमच्याकडनं ऐकायचं ते तर बोलतोच मी, पण डिस्टन्स मॅटर न येता, मध्ये न येता तेव्हा दिवसापासनं आजपर्यंत रोज तुम्ही एक गाणं टाकताय MP3मध्ये आणि त्याची माहिती देत आहे.
Distance doesn't matter.
किती झाले आपले नंबर, काय किती आहे?
2735वं गाणं आम्ही 8 जानेवारीला देतो. 35वं.
ते
2735वं गाणं हे 8 तारखेला ते टाकणार आहेत. आज सुद्धा तुमचं येणार आहे असं गृहीत धरूया आपण.
आज सही आहे. <laughs>
आणि मी जसं म्हटलं आहे की आज फक्त शलाक साहेबांना ची आपण मुलाखत घेतोय आणि हे माहिती पुरवत आहेत because he is a part of it. तर आता परत मी म्हणा की हे अखंडता ठेवण्यासाठी तुम्ही म्हणजे अगोदर जॉब करता आणि आता म्हणजे तुमच्या स्वतःचं कंपनी आहे, तर हे कुठं मध्ये आलं नाही का?
बरोबर. बरोबर
आणि तुम्हाला सुद्धा हा प्रश्न आहे की म्हणजे तुम्ही इकडचे आहात म्हणजे महानगरपालिका, आणि त्यांचं मग कधी अतिक्रमणाची वेळ आली, हे आली, तर त्याच्यामध्ये तुम्ही कसं ॲडजस्ट करता हे तुम्ही सांगा, ह्यांचं सुद्धा, ह्यांच्या बाजून सुद्धा. हां,
बरोबर बरोबर बरोबर. फार चांगला प्रश्न आहे, कारण की हा म्युझिक हे माझ्यामध्ये ना कोणी असा शोधून सुद्धा सापडणार नाही आपल्याला की ज्याला संगीत, म्युझिक किंवा त्याची धून, तान, ताल हे आवडत नसणार आहेत. कुठल्या ना कुठल्या पद्धतीमध्ये हे कोण ना कोणतं कुठं ना कुठं तरी जोडलेलेच असतात. आता आम्हाला अशा काही गोष्टी की first of all time difference किंवा डिस्टन्स ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा कामामध्ये बिझी असणं, ह्या गोष्टी आड आल्या का? तर मला नाही वाटत ह्या गोष्टी आड आल्या.
तुम्ही येऊन दिल्या नाही.
हां, पण ते कसं आहे की आम्ही येऊन दिल्या नाही तुम्ही म्हणाल्याप्रमाणे.
हां, क्या बात, क्या बात. हां,
त्याच्यासाठीचं प्लॅनिंग करावं लागतं, थोडं शेड्युलिंग करावं लागतं. मुकेश मला काही आधी म्हणजे जर का मी आता फ्लाय करणार आहे उद्या, तर तो आम्ही पुढच्या आठवड्याभराचं प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे, जेणेकरून कुठेही खंडित राहावी नाही या
नाही, फक्त मी म्हणजे तुम्ही आठवड्याभरापूर्वी म्हणजे 7 गाण्यांची व्यवस्था केलेली असते, is it right?
व्यवस्था केल्या. बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हां, बर, गो अहेड. हां,
येस. त्याच्यानंतर व्यवसाय आणि ह्या गोष्टी आड येतात का? तर अजिबात ह्या आड येत नाही. याच्यामध्ये एखाद्याला जर का कुठलीही गोष्ट करायची असेल आणि ती अगदी जर का प्रयत्नांनी करायची असेल तर तो त्या गोष्टीसाठी वेळ काढतो, आणि जर का करायचीही नसेल तर तो कुठलं ना कुठलं तरी एक कारण, एक्सक्यूज काढतो शोधून.
काढतो. वा,
असं आहे ते.
हा दोन्ही पॉईंट फार मस्त आहे, अगदी हा मुद्दा सगळ्या बाबतीत लागू होतो.
असे बरोबर आहे. येस. आणि पुढचं एक थोडंसं सांगतो, जसं आपल्याला कट्यार काळजात घुसली हा चित्रपट आला, त्याच्यावरती सूर, एक्झॅक्टली सूर हे निरागस आहेत.
आता हां, जरूर जरूर जरूर. बर बर, हो हो, सुबोध भावे.
त्यांना आहे ना सगळे कुठलेही अगदी लहानग्यापासून सुद्धा, म्हणजे त्याला अंगाई घालताना सुद्धा, ते मोठ्यांना हे करतानाच सुद्धा, हे सगळ्यांना
म्युझिक, संगीत.
म्युझिक, संगीत हे आवडतंच. एक छोटंसं उदाहरण त्याच्यासाठीचं असं आहे, कोविड काळामध्ये एक महिला होत्या, त्या बेड रिडन होत्या, कम्प्लिटली बेड रिडन होत्या, पण त्यांना आमच्या गाण्यासाठीची अशी ती चातकासारखी वाट बघायच्या की कधी गाणं येते,
जरूर. क्या बात, क्या बात,
आतुरता.
आतुरतेने वाट बघायच्या त्या, खरं म्हणजे खरंच.
क्या बात आहे. अहो, मी काय म्हटलं, मी तुम्ही बोलत असताना मला मी मध्ये माझ्या तोंडून वा निघालं, कारण का तुम्ही माझ्या लक्षात आलं where you are heading to.
Correct,
म्हणजे एका अर्थाने ते औषधाचं सुद्धा काम करते म्युझिक.
अगदी बरोबर आहे.
तुम्ही अगदी पॉईंट अगदी मस्त म्हटलेला आहे. आता पुढचा जो प्रश्न येतो ओघानं, केवढा मोठा ग्रुप आहे ज्यांना तुम्ही पाठवता?
बापरे.
नाही, एक टेंटेटिव्ह अंदाजे.
<laughs> आता नाही नाही, बरोबर आहे. अंदाजे काढायचं झालं तर माझ्या मते ॲज I said की हे ईस्ट टू वेस्ट कम्प्लीट आहे, म्हणजे Japan, New Zealand, Australia, Singapore, Malaysia हे सगळे देश करत, भारत कव्हर करत, Dubai, Middle East, Saudi to Europe, Poland, Spain, Germany,
अच्छा, हां,
UK तर आहेच आहे, प्लस तुमचा US east coast म्हणजे New York, New Jersey to California, अशा सगळा जर का अखंड इन्क्लुडिंग भारत धरला तर हजाराच्याही वरती असे श्रोते असू शकतील.
तुमचे ग्रुप आहे. नाही, what I mean by exactly that is that की तुम्ही जेव्हा ते पाठवता.